किल्ली.
प्रतिभा काय बोलते की मला असं गिफ्ट पाहिजे की तुमचा फोन माझ्याकडे द्यायचा पूर्ण दिवस. मग सगळ्या गोष्टीमध्ये जर तुम्हाला दाबत असेल तर मी पुढे जाणार कसा? समोरची व्यक्ती कशी माझ्यापासून खुश राहील ते ठेवायचा मी प्रयत्न करतो. आता समोरच्यावरती आहे की माझ्यापासून तुम्हाला खुश राहील, नो डाऊट प्रत्येक बायकोला हक्क असतो नवऱ्याला विचारायचा या सगळ्या गोष्टीचा. पण ऐक आता हे ऐक ना, पुढचं पण ऐक ना.
पुढे ना ते तसं.
तर तिने पण माझ्यासाठी ही गोष्ट करायची की मी कुठल्या काय गिफ्ट पाहिजे आता सांग, जे तुझ्या तोंडातून निघेल ते तुझ्यासाठी गिफ्ट असेल.
हा बोल ना बोल.
बोल लवकर. अरे बाबा तोंड चांगलं ठेव बेटा आता तरी यार. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? काय काय आलं बेटा, काय आलं काय आलं?
हे बघ, चिमणी तर चालत होती, तिला पाणी पाहिजे होतं.
पाणी आणतो?
ते मिळली.
हा
मी सांगतो हे काय चिमणी आहे, मरली मरली.
काय नेली?
मरली. कबुतरने आणले असेल इथे मारून.
घे बेटा, उचल ठेव साईडला, उचलून ठेव एका साईडला ठेव, तिथे ठेव एका साईडला.
उचलतो काय? उचलतो.
हा
हात धुवायला पाणी.
आता आम्ही चाललेलो, कुठे चाललोय प्रतिभा?
आज माझा नवरा मस्तपैकी मला फिरायला घेऊन चालले. चालत ना फिरायला घेऊन.
खरं खरं सांग कुठे चाललोय? नाही तर काय
खरं म्हणजे
प्यार किया बच्चे को.
आमची सुमन मम्मी आहे ना, त्यांच्या इथं पूजा आहे, त्या ठिकाणी आम्ही चाललोय.
कारण लग्नाला आई गेली होती माझ्या भावाच्या, आता पूजेला आम्ही चाललोय.
हम्म
कारण कोणतरी शॉपमध्ये पाहिजे का नको त्या हिशोबाने.
बरोबर.
वेदांना शोधताय.
हा वेदांतला पण आता शॉपवरती सोडतो आणि मग आम्ही जाणार महालक्ष्मीला. वेदांतला आईकडे सोडतोय आणि आम्ही चाललोय दादरला महालक्ष्मीला. हा याला दुनियाची घाय आहे वेदांतला नुसती, ते बघा टना टना उड्या मारत चाललाय. विरार स्टेशनला आलोय. प्रतिभा ट्रेन कधीची आता?
काय माहिती अजून लावली नाही ट्रेन.
ही लागले चर्च गेट, पण पूर्ण भरलेली आहे ट्रेन. आता आम्ही वाट पाहतोय ट्रेनची, बघू कोणती ट्रेन खाली मिळते. फोर थर्टी नाईनची दादर आहे, जायचं दादर. बघितला ना कसा प्रवास करायला लागतो.
बघ.
इकडे ट्रेन नाही आली तर तिथे जायला लागतो, तिथे नाही आली तर इथे जायला लागतो. आता पाच नंबरला होतो पण तिथे खूप गर्दी होती. डहाणूवरून येणार होती दादर, आता एक नंबरला चाललोय, म्हणजे प्लॅटफॉर्मला एक नंबर प्लॅटफॉर्म. तुला बोललो साडी नको वेअर करू, तू ड्रेस घाल, तुला लय मस्ती ना, ऐकणार नाही ना कोणाचं.
हो ते बरोबर आहे, पण साडी कुठे जाताना साडी घातली तर जरा बरं वाटतं.
पण ही धावपळ होते ते कसं करणार तू ऍडजस्ट?
ड्रेस हे काय मला मी बरोबर वेअर केले तर मला येते ना, माझी मी बरोबर काळजी घेते.
तुला काय सवय आहे? काय झालं, काय बोलतो तेव्हा?
मगाशी आपण जिने चढत होतो ना, तिथे दम लागला म्हणून जरा.
हा
हा
दम लागला प्रतिभाला. चला फायनली इथे आता बसलेलो आम्ही, खूप थकलोय चालून. काय प्रतिभा?
चालून चालून थकवा आलाय म्हणून बसलोय.
मित्रांनो मी जे हे शूज घातलेत ना, हे पहिल्यांदा घातले असे शूज, तर मला आता पाय माझा पूर्ण पकडला या शूजने. आता ट्रेनमध्ये बसलो ना, आता हे शूज काढून बसणार आहे मी, कारण की माझी जी करंगळी आहे ना इथे, ही करंगळी ती एकदम आकडून गेली. चार वाजता घरातून निघालोय आणि चार वाजता घरातून निघाल्यानंतर विरार स्टेशनला आलो. तिथून ट्रेन ही नाही ती नाही करत करत आता पाच पाचची ट्रेन आहे. हे बघा पाच वाजून पाचची ट्रेन इथे लागलेली आहे आणि आत्ताशी वाजलेले आहेत पावणे पाच. तर अजून खूप वेट करायचं आहे. गरम पण खूप होत आहे. बोललो पाच अजून पाचची ट्रेन आहे तर फुरसतमध्ये एकदम बसून जाऊ. तर इथे आता परत गर्दी चालू झाली. अजून खूप टाइम आहे, अजून पंधरा मिनटं आहेत ट्रेन यायला. गर्दी पण तशीच वाढत जाणार. आणि आज संडे आहे. काय घेतलंय प्रतिभा हे? एवढं खायला इथल्या इथे एक तासाचा प्रवास आणि एवढा खायला. क्या रे पूजा, एक घंटे का सफर और इतना खाने को लिया तू? क्या यार तू भी यार सच्ची हार्ड है तुम लोग यार. क्या फायदा क्या इतना टाइम वेट करके बता. फोर सिटी मिली ना.
नाला बडा रिटर्न मारा है ना लोगों ने.
हा का? पाच पाचला विरारला होतो, आता सहा दहा झालेत दादर स्टेशनला. प्रतिभा काय
पपई खाते, कलिंगड आणि अननस
फ्रूट फ्रूट बोला, डायरेक्ट फ्रुट्स खाते बोलायचा.
खाते.
हा तर या तुम्ही खायला.
ते म्हणून बरोबर आहे.
मित्रांनो, आम्ही एका फंक्शनला गेलो होतो दादरला, तर असंच उतरलो होतो, प्रतिभाला काहीतरी घ्यायचं होतं म्हणून. आणि एका फंक्शनला गेलो होतो, आमच्या रिलेटिव्हच्या पूजा होती तिथे. तर फंक्शन तर झालं. आता साडेनऊला आम्ही मुंबई सेंट्रल स्टेशनला आलोय. महालक्ष्मीवरून रिटर्न, आता मुंबई सेंट्रलवरून विरार. नाईन फोर्टी वनची ट्रेन आहे, नाईन फोर्टी वन. आता विरारला साडे अकरापर्यंत पोहोचू आम्ही. वेदांत पण एकटाच आहे घरी. काय बोलते प्रतिभा?
एकटं आहे, त्याला फर्स्ट टाइम म्हणजे असं मी एकटं ठेवलंय. आता बघूया त्याची घरी गेल्यावर रिॲक्शन बघूया, नाही तर झोपला पण असेल.
आणि इथे चुकून आमच्या नगीना भाभी पण इथे भेटलेत आम्हाला. नगीना भाभी आमचे जुन्या चाळीमधले राहायचे आमच्या बाजूला. आणि योगायोगाने महालक्ष्मी स्टेशनला भेटले, तर ते बोले चलो ग्रँट रोड से रिटर्न आते. मग आम्ही सगळेजण आपल्या विरारला चाललोय. दहा मिनिटं आहे अजून ट्रेन यायला. प्रतिभा फायनली अकरा दहाला आम्ही विरार स्टेशनला पोहोचलो आणि प्रतिभा माझ्यावर खूप रागवली आहे. अॅनिव्हर्सरी आहे तिची आता बाराच्या नंतर, एक डिसेंबरला अॅनिव्हर्सरी आणि आपली. आणि प्रतिभा माझ्यावर रागवली. आता प्रतिभाला कसं म्हणू, काय आलं प्रतिभाला, काय रागवले पूजा, क्यों गुस्सा क्यों हुई तेरी? कुछ आयडिया दे रहे को क्या यार, जानबूझ के डाला क्या दूसरे डब्बे में? सच्ची बता. बोल प्रतिभा, रागवलेस तू? पूर्ण नवीन नवरीसारखी एकदम रागवले प्रतिभा. प्रतिभा अशी चालते इथे जसं काय नवीन नवीन लग्न झालंय प्रतिभाचं. काय बोलणार प्रतिभाला. तर मित्रांनो आता रिक्षा वगैरे नाही, माझी गाडी मी इथे पार्किंगला लावली होती फोर व्हीलर. आता पूजाला सोडायचं आहे बोळींजला तिच्या घरी, कारण की आपण तिला घेऊन आलो एवढा लांब, तर आपली जिम्मेदारी बनते तिला तिच्या घरी सोडावा. काय बोलते, बरोबर ना पूजा? पूजा बोलते मैं रैपिडो मार के जाती हूँ. बोले नहीं भाई, तुझे लेके आए हम, हम ही छोड़ेंगे घर पे. काय बोलते पूजा?
बरोबर
प्रतिभा थोडीशी उदास आहे. काय का उदास काय पण?
बरोबर. मी हर हर टाइम मला असेच करता म्हणून राग.
असेच करतो. आता मला एक सांगा, ही जेंट्स मध्ये बसली, बसायला जागा नव्हती, गाडी थांबली होती, लेडीज पूर्ण खाली होती आणि बाजूचा माझ्या डोळ्याच्या समोरच आहे प्रतिभा, प्रतिभा माझ्या डोळ्याच्या समोरच आहे, तरी पण उदास आहे.
घाबरे तुझ्या तुझ्याच अरे कशाच.
बोलते की नाही मग तुम्ही जेंट्स मध्येच का नाही बसवला. अरे मग उभं राहून कुठपर्यंत येणार? तेरे को क्या लगता है पूजा, तू क्या बोलते?
अरे जागा होती ना.
सही बात.
ए तुझ्या जागा जागा
कुठे होती जागा यार?
जेंट्स
जा.
जेंट्स आहे मग काय बोलणार तुला आता यार, एवढा रागवत असं.
तू गप्प बस.
जाताना तुला माझ्या घेऊन गेलो ना डब्यामध्ये, हा जाताना मी बोललो एक तास लेट गेलो, पण प्रतिभाला माझ्या बरोबरच घेऊन गेलो क्या अपने डबे में.
थोडा बहुत नेलं म्हणजे.
पण आता येताना लेट झाला असता तर काय गेला असता. मित्रांनो फायनली गाडीजवळ आलेलो आहे मी. तर चला आता पहिला त्या पूजाला सोडूया आपण, नंतर घरी जाऊया. वेदांत पण वाट पाहतोय. तर मित्रांनो प्रतिभा एवढी रागवली माझ्यावर की पूजाला पुढे बसवले आणि स्वतः मागे बसले. प्रतिभा एवढा पण नाही रागवायचा.
मला तुमच्यासोबत बोलायचंच नाही, नाही नाही बोलायचं बस.
का नाही बोलायचंय? ठीक आहे नको बोलू, चल. मित्रांनो फायनली पूजाला सोडलंय पूजाच्या घरी. पूजा चलो बाय और thank you, तू आई है पूजा हमारे साथ.
भाभी
हाँ
चलो बाय.
भाभी को अच्छे से लेके जाओ.
कल एनिवर्सरी है हमारी, आएगी ना?
हाँ, केक खाने ना.
देखते हैं अभी केक खाने का है क्या, क्या करने का, लेकिन अभी तो मूड नहीं है ना उसका, प्रतिभा का, जाने दे.
अभी आओ क्या बारह बजे?
अभी नहीं देखेंगे, सोचेंगे, फिर बताएंगे.
फिर मैसेज में बता देना मेरे को.
अरे बाप रे बड़ा, ठीक है चल बाय.
बाय बाय दादा, आराम से जाओ.
चलो बाय.
हा चल. मित्रांनो आम्ही वेदांतला सोडून गेलो होतो आणि वेदांत आमची वाट पाहत होता. हे बघा पप्पा पण इथेच आहे.
अरे काय वाट बघत होता काय? लिमिट पाहिजे ना काहीतरी.
हा पण कसली लिमिट का, फिरायला थोडी गेलेलो आम्ही.
असली लिमिट कसली? फिरायला नाही गेलं ते माहिती आहे रे.
हा मग मग काय बोला, मग काय फिरायला नाही गेलो तर काय बोला कोणाला?
घेऊन जायचं एवढा टाइम होतो पोराला.
आपा गर्दी किती होती माहिती आहे का तुम्हाला?
काय दुनिया जाते तर तुम्ही काय नवल आहे काय?
अहो दुनिया जाते बरोबर आहे, पण आपला पोरगा तसं नाही आहे ना.
मजा आली.
ए बेटा मजा आया तेरे को बहुत? क्या किया तूने अकेले अकेले? बोल जल्दी क्या क्या किया?
केक खाया नहीं.
केक खाया और क्या किया? हाँ चाय पिया और क्या किया? कुछ नहीं किया. ओके अभी घर पे जा.
अच्छा.
नाचा भी कैसे? अरे वा वा. आता घरी जायचंय.
ना मला फिरायला नाही घेऊन गेला.
मित्रांनो पावणे बारा वाजले आणि वेदांत पावणे बारा वाजले आणि वेदांत बोलतो मला फिरायला नाही घेऊन गेला. चला वेदांतला एक राऊंड मारून होतो, तोपर्यंत बारा वाजतील आणि आम्ही हॅपी अॅनिव्हर्सरी एक दुसऱ्यांना विश करू, है ना. अरे बाबा तोंड चांगलं ठेव बेटा आता तरी यार.
पप्पा, अरे काल सुरीचा बंद होता, आपण नाही गेलो.
हा कोणाचा?
शिवका सुरीचा फोन नंबर.
हा काय ओके. तर काय करायचं घरी जायचं का फिरायचं? बोल लवकर.
फिरायचे.
बा मम्मी काहीच नाही बोलत आहे.
फिरायचे.
मम्मीला ओरडलाय, काय काय बोलतो तो बो तुझा पप्पा बोलतो तुला सोडून देईल, हे करेल ते करेल असं बोललाय.
नाही रे बेटा, तुला वाटतं मी बोलेल? तुला वाटतं मी बोलेल? काय यार, नाही रे बेटा असं नाही बोललो. मग
दादा,
हम्म.
मग काय करा, फिरायला जायचं घरी जायचं? मित्रांनो वाजलेले आहेत बाराला दहा मिनिटं कमी आहेत, तर चल घरी चल आता.
नाही.
मग फिरायला ओके चल, एक राऊंड मारून आणतो वेदांत.
नाही.
मित्रांनो आता जस्ट गाडी पार्किंगला लावले आणि आता वाजलेले आहेत अकरा वाजून एकोणसाठ मिनिटं, म्हणजे आता वाजणार आहेत पूर्ण बारा, एकदम कायदेशीर. आणि प्रतिभाला मी हॅपी अॅनिव्हर्सरी विश करेल. ह्या मला वाटतं ह्या पाच वर्षामधून पहिल्यांदा असा क्षण येतोय, क्षण हा क्षण बोलतोय मी, असा क्षण येतोय पहिल्यांदा की प्रतिभाला मी बरोबर रात्री बारा वाजता विश करतो. नाही तर एवढा काय मी फॉर्मल कधी राहिलेलो नाही पाच वर्षामध्ये. कधी असं राहिलोय फॉर्मल पाच वर्षामध्ये?
नाही,
कधीच नाही. केक वगैरे आण, सरप्राईज हे सगळ्या दुनियादारीमध्ये मी नाहीच आहे. आणि वाजलेले आहेत बघा बारा एकदम फुरसतमध्ये. आणि प्रतिभाला आणि आमच्या दोघांना तुम्ही शुभेच्छा द्या लग्नाच्या वाढदिवसाच्या. वेदांत ऐ आता हिला आता गप केला, हा फुगून बसला. आता काय बोलणार बाबा, एक ह्या दोघांनी आहे ना माय लेखांनी मिळून मला खरंच डोक्याला ताप दिलाय. बोल
माझ्या लेखाने नाही समजलं ना.
मग कोणी मग कोणी दिलाय?
तुम्ही तुम्ही आम्हाला ताप देता, मग आम्ही ताप देतो.
काय ताप देतो?
मग तुम्ही तुम्ही बोलता आता अॅनिव्हर्सरी भांडायचं नाही.
काय कमी करतो तुमच्या लोकांना? काय ताप देतो? काय ताप देतो सांग. मग काय ताप देतो सांग तुमच्या लोकांना, काय ताप देतो?
हा चालेल, तुम्ही बोलायला लावता मग मग आमचं डोकं फिरतं.
जर मला कुठे जायचं असेल ना एकट्याला जेवायला, आता ही तर नॉनव्हेज खात नाही, तर ही बोलते चला ह्याला पण घेऊन चला.
तेव्हा नाही या हा खातो
अरे ह्याला घेऊन गेलं तर हा, अरे खाऊन तरी द्या सुखाने मला, म्हणजे हॉटेलमध्ये मला एकट्याला बसू तरी द्या शांतीने, ते पण नाही.
माझ्यावर चिडणार
तुझ्यावर नाही चिडत, मी सांगतोय तुला, तू त्या मुद्दा म्हणून पप्पा तुला विचार कुठं आहे पप्पाला, मग मी सांगणार.
पप्पा त्याला विचार, मी विचार, ए मी फोन लावते पप्पाला बोलते नाही ना तो लावतो.
पण मला पण मी जेव्हा तुला बोलतो प्रतिभा मी जरा हॉटेलमध्ये जातो, जरा एक मी काय खातो माहिती आहे, एक रोटी खातो आणि एक पनीरची भाजी घेतो, हा बस.
म्हणजे तुझ्यासाठी आम्हाला असं वाटतं तू आम्ही तुला जबरदस्ती करतो आम्हाला घेऊन जा.
हा आणि आलं तर काय हा बसत नाही व्यवस्थित, मला हावरासारखा फटाफट मग खायला लागतं, कारण हा बसत नाही.
हा काय बसतो बरोबर. आता काय तो बारीक आहे
हिचं म्हणणं काय, मी गेलो तर हिला पण तिकडे त्या टायमाला, आता मी रोज जाणार तर काय हिला रोज माझ्याबरोबरच घेऊन जाणार का? माणूस अडी अडचणीला जातो जेवायला कधीतरी. तर बारा वाजून आता एक मिनिटं झालेत, पप्पा वाट पाहतायत, तर चल जाऊ घरी. तुला पुन्हा एकदा लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हात देतोय पण देत नाही, म्हणजे विचार करा.
मग बोलायला लावता तुम्ही.
मग उद्या अॅनिव्हर्सरी करणार का नाही?
बघू आता विचार करल नाही तर करत नाही.
काय गिफ्ट पाहिजे आता सांग. बा, रात्री बारा बारा वाजून एक मिनिट झाले, तुला काय गिफ्ट पाहिजे आता सांग.
काय
जे तुझ्या तोंडातून निघेल ते तुझ्यासाठी गिफ्ट असेल. बोल लवकर.
काय गिफ्ट आहे ते तुम्हाला माहिती आहे.
नाही नाही सांग, तू सांग.
जे गिफ्ट मागेल ते कधीच पूर्ण नाही होणार.
मित्रांनो <clears throat> सांगू गिफ्ट काय पाहिजे? सांगू?
ते पूर्ण गेले तर माझं मी जिंकली.
प्रतिभा काय बोलते की मला असं गिफ्ट पाहिजे की तुमचा फोन माझ्याकडे द्यायचा पूर्ण दिवस, किंवा म्हणजे मी जास्त फोन हातामध्ये घेतो ना, जास्त यूज करतो ना, तर फोन हातात यूज नाही करता. मी म्हणलं ठीक आहे, मी ते पण तुझ्यासाठी करेल, मी फोन पण घे, मी डब्बा फोन वापरेल आणि हा फोन तुझ्याकडे देईल, याच्यावर व्हॉट्सअप बिट्सअप जे असेल ते असेल.
बरोबर, हे मी करेल तिच्यासाठी. पण तिने पण एक गोष्ट माझ्यासाठी करायची की मी ऐक, आता हे ऐक ना, पुढचं पण ऐक ना.
तेवढे ना ते तसं.
तर तिने पण माझ्यासाठी ही गोष्ट करायची की मी कुठल्या मुलीबरोबर व्हिडिओ बनवेल ते तिने मला मंजुरी दिली पाहिजे त्या गोष्टीसाठी, फक्त व्हिडिओसाठी.
हा बोल ना बोल.
बाकी व्हिडिओ बनवला ती तिच्या घरी, मी माझ्या घरी. व्हॉट्सअप बिट्सअप तर हिच्याकडेच सगळं, इंस्टा बिन्स्टा सगळं हिच्याकडे. तसं पण इंस्टाग्राम फेसबुक बिसबुक सगळे मेसेज ही बघतेच माझे गपचूप गपचूप. तर मला एवढं बोलायचं, तू एवढ्या सगळ्या गोष्टीमध्ये हुशार आहेस ना, तर तू थोडं आणखी हुशारी तुझ्या टॅलेंटमध्ये दाखव काहीतरी. हिला ब हिला अॅनिव्हर्सरी गिफ्ट हेच पाहिजे की ही माझा मोबाईल हिच्याकडे ठेवायला पाहिजे बस. म्हणजे हिला कळेल की मी काय करतो आणि काय नाही.
मोबाईल
मी म्हणलं, ठीक आहे, माझा मोबाईल तुझ्याकडे ठेव, मला काय प्रॉब्लेम नाहीये, पण तू प्रत्येक गोष्टीमध्ये मला दाबू नाही शकत. तू मला मुलींवर व्हिडिओ बनवायचे त्यासाठी पण दाबतेस, तुला माझा फोन पण पाहिजे म्हणजे मी फोन पण यूज करू नको. म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये जर तू मला दाबत असशील तर मी पुढे जाणार कसा? प्रतिभा सांग मला, कसं जाणार मी पुढे? तू मला सांग की तुम्ही अशा अशा गोष्टींनी पुढे जावा, मला बघू पटतं का? बोल चल.
ते गिफ्ट आहे ना मागितलेलं ते ना ते तुम्हालाच ठेवा आणि त्या आयुष्यभर त्या पोरी ना तुम्हालाच पुजलेल्या आहेत, समजलं ना?
हम्म हा कुठल्या मुली पूजलेल्या आहेत बेटा?
हा बरोबर.
ज्यांच्या ज्यांच्यावर व्हिडिओ बनवते ते ते आपापल्या घरी हिचे आमचे व्हिडिओ बघून कल्टी मारले, परत येत पण नाही आणि विचारत पण नाही.
हा कल्टीवर कल्टी येणार पण नाही,
कधीतरी त्यांचा हाय हॅलो मेसेज आला ते पण यतीने मेसेज का केला, मग कशाला? ही दुनियादारी आहे.
बोलणारच.
अरे बोल ना तू.
तुम्ही थोडी मेसेज करून मला दाखवता ना, डिलीट करून टाकता, विचारत नाही
काय जर कोणी असा गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग मेसेज केला किंवा कोणी असं बोलतं गुड मॉर्निंग डिअर किंवा हाय संजोग कसा आहे, असं केलं तरी पण दुनियादारी, हिने असं काच बोलली, तू तसंच का बोल. मग तुम्ही सांगा, जी व्यक्ती पहिल्यापासून अशीच थिंकिंग विचार करणार, मग तिच्यासमोर मी असे मेसेज डिलीट करणार का मग हिला मुद्दामून दाखवणार हुचकवायला?
मग. हा
मला सांगा.
डिलीट करणार, कॉल मेसेज डिलीट करणार.
करणार डिलीट. मग तू परत विचार, ह्याचा फोन का आला, काय बोलले, काय बोलते ती, हे ते.
हा नाही तरी खोटंच सांगतात, आलं तरी नाही आलं तरी खोटंच सांगतात.
मग खरं सांगून जर तू तांडव करणार असशील तर मी खोटंच सांगणार ना तुला यार.
मग खोटं बोलायची पण सवय लागली ना मग.
हा? आता कोणी जर चुकून मेसेज केला, चुकून नाही करणार, हाय संजोग कसा आहे, जे जुन्या मैत्रिणी असतील किंवा जुने व्हिडिओ बनवणारे असतील मुली, त्यांनी काय हाय संजोग कसं चाललंय, कसं आहे तुझं, कसं चाललंय तुझं, हे पण जर मेसेज हिनी बघितले, हा मग केव्हापासून बोलता, ठीक आहे बोलू दे, नो डाऊट, प्रत्येक बायकोला हक्क असतो नवऱ्याला विचारायचा या सगळ्या गोष्टीचा. पण माझ्या कामाच्या निमित्ताने पण जर मी कोणाशी बोलतोय ना तरी आमच्या मॅडमला आवडत नाही ती गोष्ट. तर मी हिला बड्डेला आता काय गिफ्ट, काय तुला अॅनिव्हर्सरीला काय गिफ्ट देऊ अजून सांग.
तर मला गिफ्ट पण नको आणि काहीच नको तुमच्याकडून मला.
ठीक आहे मित्रांनो, आता मी माझ्या फोनची बॅटरी पण मला वाटतं चार टक्के होती जेव्हा वेदांत भेटला मला, तीन टक्के होती. मी हा कॉर्ड माझा खराब झाला तरी ह्या कॉर्डवरती घसटून घसटून कशी लावली तर आठ टक्के झाली. आता आठ टक्क्यावरून काय माहीत नाही किती टक्के झाले, कारण की बारा वाजले आता, दहा मिनटं तर झालीच, तर बॅटरी पण आता लो होईल. आता जातो आम्ही घरी. उद्याचा प्रोग्राम काहीच माहीत नाही, काहीच म्हणजे काहीच काय. माझा ॲक्च्युली पहिली गोष्ट तर मला हे गोष्टी आवडतच नाही की सरप्राईज द्या, हे द्या, ते द्या, पण मी खुश ठेवायला समोरची व्यक्ती कशी माझ्यापासून खुश राहील ते ठेवायचा मी प्रयत्न करतो. आता समोरच्यावरती आहे की माझ्यापासून तुम्हाला खुश राहायचंय की नाही राहायचंय. आणि पुन्हा एकदा आमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या मी स्वतः शुभेच्छा देतोय. प्रतिभा तर काय देणार नाही. हे पण उदास आहे माझ्यावरती. याला सगळं देऊन, हेलिकॉप्टर, विमान विमान सगळं देऊन, रिमोट कंट्रोलच्या गाड्या फाड्या सगळं देऊन हे पण माझ्याबरोबर उलटा, म्हणजे काय करणार मी. तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवारची. एकदम पुन्हा लास्ट तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.